सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर बघा संध्याकाळची वेळ आहे आणि बऱ्याच ताई लक्ष्मीची सेवा करतात, तसंच dhnlakshmikunchn जे घेत आहे त्याचीसुद्धा तुम्ही सर्वजण छान अशी विधिवत सेवा तर करताच आहात. पण त्यासोबत बघा धनलक्ष्मी कुंचनचे जे काही रत्न आहेत ते सुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहे. कारण सकाळी बघा पूजा केलेली आहे मी आणि उद्या वार आहे मंगळवार, त्यामुळे आज रात्री हे सगळ्या गोष्टी मी काढलेल्या आहेत सेवेसाठी. आणि सेवा कशी करायची तर तुम्हाला प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवत असते. तसंच बघा मी ह्या केसरीना धूपस्टिक वापरते संध्याकाळी, कारण माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी बघा एक दिवा खूप वेळचा चालला होता, शंखचक्र दिवा आपल्याकडे मिळतो, तसंच चांदीचे एक निरांजनमध्ये तुपाचा दिवा मी माता लक्ष्मीला लावलेला आहे. तसंच बघा ह्या कासवामध्ये खाली मीठ आहे आणि मिठावरती तुपाचा मी दिवा प्रज्वलित केलेला आहे. तर ही बघा ही जी रत्न आहेत ती मी पोटलीमधून काढलेली आहेत. आता हे बघा ही जी पोटली आहे ह्या पोटलीमधून ही सगळी मी रत्न काढलेली आहेत आज. आणि पुन्हा ही रत्नांची पूजा करून पुन्हा ही पोटली भरून मला पुन्हा कपाटामध्ये माझ्या नाही का धनाच्या पेटीमध्ये कॅश बॉक्समध्ये ठेवायचे आहेत. तर हे चिल्लर जे पैशाचे आहेत त्याची सेवा बघा ह्याच्यामध्ये मी चिल्लर वगैरे ठेवते, तुम्हाला सर्वांनाच माहिती, हा सुद्धा स्वच्छ करायला मी काढलेला आहे. तसंच बघा ही कॅश आहे ती फक्त पूजा करून मी कपाटात ठेवते, म्हणजे शुक्रवारी मंगळवारी ही जी कॅश आहे ती मी वापरत नाही, कारण ती धनाच्या पेटीमध्ये अशीच वर्षभर ठेवायची आहे. तसंच बघा ह्या बांगड्या आहेत, सोनं आहे, त्याच्यामध्ये हे धन आहे, त्याच्यामध्ये ह्या कवड्या आहेत. तसंच बघा कुबेर भगवानांची मूर्तीसुद्धा मी ठेवते त्याच्यामध्ये. तसंच माझ्याकडला हा चांदीचा dhnlakshmikunchn आहे, केसर आहे, मोत्याची माळ म्हणजे मोतीसुद्धा लागतात. तसंच बघा ही हळकुंड आहेत, माता लक्ष्मीला हळद प्रिय आहे. तसंच ही केशरची डब्बी, त्याच्यानंतर बघा ही अशी कमळगट्टा मणी, त्याच्यानंतर हे सगळे असे पैशाचे कॉईन, काही पैसे असं मी याच्यामध्ये ठेवले. तर ही सगळी पोटली बनवली होती. त्यासोबत बघा ही कस्तुरी बॅगसुद्धा त्या पोटलीमध्ये ठेवली, माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी कस्तुरी बॅग. तर आता हे सगळं मला स्वच्छ करायचे सेवेसाठी उद्याच्या. तसंच बघा हे गोमती चक्र, कवड्या ह्या एका ताईंच्या आहेत, तर त्यांची इच्छा होती की ताई तुमच्या देवघरामध्ये काही दिवस ह्या कवड्यांची सेवा करा आणि मग मला पाठवा. तर त्यांनी जास्त क्वांटिटी म्हणजे एकवीस गोमती चक्र, एकवीस पिवळ्या कवड्या आणि एकवीस ब्राऊन कवड्या असं ताईंनी आपल्याकडनं कवड्या ऑर्डर केल्यात. तसंच बघा हे जे पुस्तक आहे हे पण बऱ्याच ताई मागतायत मला, कारण महालक्ष्मी स्तोत्र आहे. तर ह्या सेवेची खूप मोठी उपासना आहे आणि ती फलश्रुतीसुद्धा येते बरं का त्या सेवेच्या उपासनेची. ताईंचं हे बघा स्तोत्राचं पुस्तक आहे. हे बघा मी खास म्हणजे आपण हे विकत वगैरे नाही आहे, पण त्यांना हवे होते म्हणून हे मला एवढेच भेटले. ते एक दोन तीन चार पाच पाच ते सहा स्तोत्राचे हे पुस्तक आहेत, महालक्ष्मी अष्टक आणि स्तोत्र.
तर हे सुद्धा तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही तुमचं आणि फक्त पुस्तक मिळणार नाही बरं का, तुम्ही जर काही गोष्टी ऑर्डर केल्या असतील तर त्यासोबत ते पाठवलं जाईल. काय काय ते फक्त मला पुस्तक मागतात, फक्त पुस्तक कुरिअर कोणाचंही केलं जाणार नाही. जर तुम्ही आमच्याकडे काय ऑर्डर केलं असेल तर तुम्हाला त्या ऑर्डरसोबत हे पुस्तक मिळेल. बघा ही जी चांदीची रत्न आहे जे तुम्ही घेता, आता बघा हे माझं पारिजातक फुल आहे, बघा हे मोती आहेत, पंचरत्न आहेत. तसंच बघा ह्या चांदीच्या सात लवंगा आहेत. त्याच्यानंतर बघा हे गोमती चक्र आहेत, ह्या कवड्या म्हणजे हे धनलक्ष्मी कुंचनचं पूजेची सामग्री आहे. तसंच बघा हे श्रीफळ दोन आहे. त्याच्यानंतर बघा हे चांदीचं हळकुंड आहे. त्याच्यानंतर बघा हा माता लक्ष्मीचा चांदीचा शिक्का आहे. हे फुल आहे चांदीचं कमळाचं, तर हे कोलगेटने मी स्वच्छ करणार आहे. तसंच बघा ह्या लवंगा आहेत कुंचनमध्ये टाकण्यासाठी. तर ही सगळी जी सामग्री आहे ही सुद्धा तुम्हाला आपल्याकडे स्वामी मूर्ती आर्टमध्ये मिळते. तर बघा हे सगळं जे सामान तुम्ही बघता हे सगळं सामान जे आहे ते dhnlakshmikunchn आणि धनाची जेव्हा मी सेवा करते शुक्रवार मंगळवारी, हे सगळं जे धन आहे ते मी ह्या पोटलीमध्ये बांधून ठेवते. किंवा पोटली नसेल तर तुम्ही एखादा पिवळ्या कलरचा असा कपडा घ्या आणि त्याच्यामध्ये जर ठेवलं तरीसुद्धा चालेल. तर तांदूळसुद्धा ते बघा मी आता भात करायला भातामध्ये ते तांदूळ वापरलेले आहेत. तसंच बघा त्या दिवशी मी हा कुबेर लक्ष्मी दिवासुद्धा बघा आपल्या नवीन आला आहे, तो सुद्धा मी लावते. हा आपला ह्याचा तिळाच्या तेलाचा मी कुबेर लक्ष्मी दिवा प्रज्वलित करत असते. तर ही अशी सेवा आहे. तर तुम्ही बघितलं ही सेवेची सगळी रत्न आहेत, हे कवड्या बिवड्या सगळं आहे बघा, चांदीचे रत्न वगैरे. आणि बघा महालक्ष्मीची अशी सेवा करते. महालक्ष्मीला एखादं लाल फुल, आता बघा संध्याकाळची वेळ आहे तर सकाळची पूजा सगळी मी काढलेली आहे. आणि दारामध्ये सुद्धा बघा संध्याकाळी दिवे रांगोळी, तर बघा दारामध्ये सुद्धा असा दिवा मी तुपाचा लावते. आणि ही जी तुम्ही पावलं बघताय, बऱ्याच ताई मागतायत ऑर्डर करायची आहेत, तर ही पावलं आपल्याकडे सध्या उपलब्ध आहेत. ज्या ताईंना हवी आहेत त्यांनी ऑर्डर केली तरी चालतील. बघा असं दोन्ही साईडला असे दोन हे लावतात. रांगोळी बघा पुसली गेली आहे पण रांगोळीसुद्धा काढते. म्हणजे संध्याकाळच्या वेळेस, सकाळी नाही झालं तरी संध्याकाळच्या वेळेस बघा स्वच्छ दार पुसून घेऊन रांगोळी वगैरे, लक्ष्मी माता यायच्या टायमाला आपलं घर स्वच्छ असणं खूप गरजेचं असतं. बघा इकडं पण मी एक रांगोळी काढली, महालक्ष्मी नमो महालक्ष्मी नमो नमः अशी रांगोळी काढलेली आहे. शुभचिन्हाची रांगोळी आहे ही. दरवाजाला असं ओवाळून घ्यायचं आपल्याला धूप वगैरे लावून. तसंच बघा मी खडी साखर टाकलेली आहे, तुम्ही गूळ सुद्धा ठेवू शकता किंवा खोबऱ्याचा नैवेद्य दाखवू शकता. त्याच्यानंतर बघा हे जे फुलाचं मी भरून ठेवलं ह्याच्या खाली बघा असं हळदीचं लिंपण मी केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हळदीचं लिंपण करून त्याच्यावरती पुन्हा हा फ्लावर पॉट ठेवलेला आहे मी. तर ह्या फ्लावर पॉटमध्ये सुद्धा तुम्ही बघाल तर हो का हे अशा कवड्या आणि गोमती चक्र असं टाकलेलं आहे. लक्ष्मी मातेचं आगमन. बघा हे शुभचिन्ह असणारी रांगोळी म्हणजे असं मेन एंट्रन्स जो असतो आपल्या दरवाजाचा तो स्वच्छ आणि क्लीन असेल तर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करते. तर असं हे छोटंसं अंगण आहे समोर. आणि जर तुम्हाला हा फ्लॉवर पॉट दिसतो ह्याच्यामध्ये बघा मी कापूर टाकलेला आहे आणि खडीसाखर टाकलेली आहे, गोमती चक्र, दोन कवड्या आणि थोडेफार धने टाकते मी, कारण लक्ष्मी मातेचं आगमन घरामध्ये व्हावं आणि अखंड लक्ष्मी वास करावी ह्यासाठी मी ही सेवा करते आणि ही रोज करायची आहे तुम्ही, किंवा मंगळवारी शुक्रवारी केली तरीसुद्धा उत्तम. बघा संध्याकाळच्या वेळेस तुपाचे दिवे दोन तर लावते मी, हळदी लिंब पण केले पण त्या उंबऱ्यावरती दिसत नाही. काही दिवसामध्ये नवीन उंबरासुद्धा बनवायचा आहे मला. तर बघा आपल्या ज्या तुपाच्या वाती मिळतात तर खडीसाखरसुद्धा मी ठेवलेली आहे. तर प्युअर गायच्या तुपाच्या वाती संध्याकाळच्या वेळेस बघा एका तासापेक्षा जास्त चालतात, त्यामुळे दोन लावायच्या अशा पंतीमध्ये. तर ही पंती जी आहे ती अडी दोन तास चालणारी पंती ज्या ताईने घेतली ती संपल्यानंतर ताई अशा त्याच्यामध्ये हे तुपाच्या ह्या पंत्यासुद्धा आपल्याकडे आहेत, त्याच्यामध्ये एक दिवा मिळतो हे तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. अशी एखादी शुभचिन्हाची रांगोळीसुद्धा दरवाजात काढा. तर बघा हे असं सगळ्या गोष्टी असतात. तसंच बघा स्वामींचं देवघर माझं तिकडं आहे, तर स्वामींची पण रात्रीची पूजा झालेली आहे. तर तुम्ही सर्वांनीच बघितलं असेल की स्वामी माऊलींना श्रुतीताईंनी श्रुतीताईच्या लग्नानिमित्त पत्रिका त्यांनी दिलेली आहे. तर आम्ही स्वामी भक्त चॅनल ताईंचा आहे. तर बघा त्यांनी आहेर दिला होता, आम्हाला आमंत्रण दिलेलं आहे. तर स्वामींनी <laughs> टोपी वगैरे घातली, किती गोड दिसत आहेत माऊली. आणि संध्याकाळची वेळ आहे त्याच्यामुळं फुलं वगैरे सगळे आवरून ठेवलेले आहेत. तर सेवा पुन्हा सकाळी बघा अभिषेक वगैरे करायचा, कारण सग फुलं सगळी सुकलेली असतात. तसंच बघा बऱ्याचदा ह्या शंखाबद्दल विचारतात. जो हा शंख आहे ना माझ्या देवघरातला, तो शंख खूप मोठा आहे, सर्वात मोठा आहे. तो नऊ हजार पाचशे रुपयाचा शंख आहे. शंखाने काय होतं, आपल्या घरातले जे काही व्हायब्रेशन म्हणजे आपल्या घरातले जे काही व्हायब्रेशन असतात ते पॉझिटिव्ह होतात आणि त्याच्या लहरी अशा जाणवतात आपल्याला. घरामध्ये निगेटिव्हिटी असेल, वाईट शक्ती असेल तर त्या शंखाच्या शंखनादने दूर होतात आपल्या घरापासून. त्यामुळे त्याचे जे व्हायब्रेशन असतात ते खूप वेगळे असतात. त्यामुळे तुम्हीसुद्धा असा शंख तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकता आणि घेताना शक्यतो ओरिजिनल बघून घ्या, कारण हा शंख खूप महाग आहे आणि ओरिजिनल आहे बरं का जो आमच्याकडे आहे तो. तर तुम्हाला हवा असेल तरीसुद्धा तुम्ही तसं सांगा, कारण तो कस्टमाइज तुम्हाला मिळून जाईल, कारण तो खूप दुरून मागवतो आम्ही, त्यामुळे आमच्यासाठी आम्ही तो एक मागवला होता, खूप छान आहे. तसंच बघा हा स्वस्तिक दिवा बऱ्याचशाच ताई मागतात, कारण स्वस्तिक म्हणजे मंगलमय आणि शुभ कार्याचं प्रतीक, त्यामुळे बऱ्याचशाच ताईंना स्वस्तिक दिवा घ्यायचा असतो, तर आपल्याकडे हा सुद्धा उपलब्ध आहे. तसंच बघा हळदी कुंकुमार्चन केलेलं आहे. रोज मी कुंकुमार्चन अकरा वेळा करते विष्णू गायत्री मंत्र म्हणून श्रीयंत्रावरती. तसंच बघा कासव तांदळामध्ये आहे, एक मोतीसुद्धा मी त्याच्यामध्ये ठेवलेला आहे. आणि शंखचक्र आणि नाम हे भगवान तिरुपती बालाजींचं स्वरूप आहे. तसंच बघा हे जे विष्णू पाऊल आहे ते बऱ्याच ताई मागतात, तर त्यांनासुद्धा विष्णू पाऊल हवं आहे, त्यांनीसुद्धा ऑर्डर करा. तसंच बघा ह्या स्वामींना जायचं आहे, पण कधी जातात काय माहिती स्वामी. किती गोड बघा नटून थटून बसलेले आहेत माऊली गोंडूशे. हे पण बघा कसे बसलेत, सगळ्यांची पूजा केलेली आहे. तर आता बघू स्वामी कधी त्यांच्या भक्ताकडे जायला निघतात. हे गोव्याच्या ताई आहेत, त्यांच्या स्वामींच्या मूर्तीची मी आज पूजा केलेली आहे. तर गोव्याच्या ज्या ताई आहेत त्यांनी ही मूर्ती घेतली स्वामींची एक फूट, कारण त्यांना खूप आवडली बघता क्षणी, म्हणून ताईने ती मूर्ती बुक केलेली आहे. तर प्रत्येकाच्या मूर्तीची पूजा करून देते. तसंच बघा ही जी देवपूजेची भांडी आहेत ही सकाळीच घासून मी ठेवलेली आहेत. पितळेची सोमपात्र आहे, आरतीचं ताट आहे, का तर उद्या सकाळी आरती करण्यासाठी किंवा अभिषेक करण्यासाठी देवी देवतांना लागतात. तर ह्या बघा ह्या वाती ऑर्डरच्या एका ताईंच्या आहेत, तर त्यांनी हळदी कुंकवाला वाण घेतले ताईंनी. तर हे चोवीस दिवे त्यांनी घेतलेले आहेत. हे अडीच तासापेक्षा जास्त चालतात. आणि ह्या तुपाचा दिवा आहे, त्याच्यामुळे तुम्ही अशी पंती पण नंतर ह्याचा पंतीचा वापर करू शकता दारामध्ये किंवा घरामध्ये अशी पंतीमध्ये, म्हणजे लक्ष्मीप्राप्तीसाठी मातीच्या भांड्यात दिवा लावा तुपाचा असं सांगतात, खरंच शुभ असतो. त्यामुळे हे पंतीचा यूज दोन प्रकारे करू शकता. ही वात संपल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याकडं एका तासापेक्षा जास्त चालणारी वात ठेवून सुद्धा तुम्ही तो प्रज्वलित करू शकता. तसंच बघा बऱ्याच ताई विचारतात की अगोदर स्वामींचा फोटो दिसायचा ना स्वामींच्या पाठीमागे, तर असा इथं आम्ही स्वामींचा फोटो वरती लावलेला आहे आणि खाली सरस्वती माता, कारण चिन्मय अभ्यासाला बसतो त्यामुळे बघा सरस्वती माता पण किती गोड दिसत आहेत, खूप छान. म्हणजे आपल्याकडल्या ज्या मूर्ती आहेत त्या रेखीव आणि कोरीव आहेत. तसंच बघा स्वामींची फक्त आत्ता काहीच मूर्त्या म्हणजे बऱ्याचशाच मूर्त्या बुक झाल्या, तुम्ही बघू शकता. हे इथून इथले एक दोन म्हणजे इथले तीन स्वामी गेले आणि इथले तीन गेले, म्हणजे जवळपास दोन दिवसामध्ये सहा स्वामी त्यांच्या भक्तांकडे गेले. जळगावच्या पण ताईकडे गेलेत, तसंच शीतलताईंकडे गेले मी सांगितल्याप्रमाणे. तर बघा स्वामी कसे बसलेले आहेत आणि खूप गोड दिसतात. तशीच बघा ही स्वामींची जी फरची टोपी आहे ती ही जी अकरा इंच स्वामींची मूर्ती आहे त्याच्यासाठी आहे बघा, खास बनवून घेतली. बऱ्याचदा ही फरची टोपी मागत होत्या, तर ज्यांनी ही अकरा इंचाची मूर्ती स्वामींची घेतली त्यांनी ही फरची टोपी ऑर्डर करा, कारण आम्ही खास बनवून कस्टमाइज करून घेतलेली आहे. तसंच बघा हे स्वामीसुद्धा जाणार आहेत, त्यांची शॉल वगैरे ठेवलेली आहे. तर स्वामी जाणार आहेत औंध औंधला जाणार आहेत एका ताईंकडं. तर बघा ज्या आपल्या नवीन वस्त्र शिवणाऱ्या ताई आहेत त्यांनीसुद्धा खूप छान प्रकारे असे स्वामींचे वस्त्र बनवलेले आहेत. तर हे औंधला स्वामी जाणार आहेत उद्या सकाळी, तर अभिषेक सोडायला जाईलच आणि अभिषेकचा सुद्धा खूप स्वामी सेवेकरी छान पाहुणचार करतायत, अभिषेकला चहा नाश्ता वगैरे देतात, तर त्यालासुद्धा खूप बरं वाटतं की तुमचं शीतलताई स्वामींचे भक्त किती चांगले आहेत ना, असं कोणी कोणाला पाणी चहासुद्धा विचारत नाही, पण मला अगदी घरच्यासारखं सगळं विचारतात. तर बघा ह्या स्वामींच्या अशा मूर्ती आहेत. तर बघा इथल्या सहा मूर्त्या ऑलरेडी डिस्पॅच झाल्या, तर हे पण स्वामी एक जातील. तसंच बघा तुळजाभवानी आईंची मूर्ती आहे, तुम्ही सर्वांनी तर पाहिलेलीच आहे. दत्तगुरूंची मूर्ती आहे. इथं बघा आई साहेब म्हणजे तुळजाभवानी मातेंची मूर्ती आहे. स्वामींच्या ह्या सात इंच मूर्त्या आहेत सगळ्या. तसंच बघा काफिकनाथांची पण मूर्ती आहे, स्वामी माऊलींची पाच इंचाच्या पण मूर्ती आपल्याकडं उपलब्ध आहेत. तर बघा आईसाहेबांची जी काही मूर्ती आहे ती खूप कोरीव आणि छान आहे बरं का. तुम्ही तर प्रत्येक व्हिडिओमध्ये बघताच माझ्या, तर बघा साक्षात आईसाहेब बघतायत अशी ही मूर्ती आहे आणि कमान आहे, आईसाहेब विराजमान आहेत पद्मासनावरती, अशी ही तुळजाभवानी आईची मूर्ती आहे. एक फुटाची आहे, त्याच्यामध्ये हा एक कलर आहे आणि हा एक कलर आहे, तर दोन कलरमध्ये आहेत आणि वॉशेबल आहेत. बऱ्याच ताई विचारतात कशा मूर्ती आहेत, तर बघा ही जी तुम्हाला मूर्ती दिसते तुळजाभवानी आईंची, ही पाच इंचामध्ये आहे. ह्याच्यामध्ये बघा हा राणी कलर आहे आणि हा ग्रीन कलर आहे, या दोन कलरमध्ये ह्या मूर्ती आहेत. तसंच बघा स्वामी माऊलींच्या ह्या पाच इंच मूर्ती आहेत, तुम्ही बघू शकता पाच इंच म्हणजे ज्या ताईंना छोटी घ्यायची लोडवाली त्या ह्या स्वामींच्या पाच इंच आपल्याकडे मूर्ती आहेत. तसंच स्वामींच्या ह्या सात इंच मूर्ती आहेत. म्हणजे हे सगळं कलेक्शन असं आपल्याकडे मिळतं. म्हणजे सगळ्या देवीदेवतांच्या मूर्त्या, अगरबत्ती, गंध, सगळ्या देवीदेवतांचा नॅचरल अत्तर, म्हणजे कोणतंही केमिकल वगैरे नाही आहे, कोणत्या मूर्तीला डाग वगैरे पडत नाहीत. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याकडे अशा मिळतात. बघा अशी पूजा केली ना आपल्या घरामध्ये दारामध्ये सुद्धा खूप प्रसन्न वाटतं. तर बघा सकाळीच एक दादा आपल्या घरी आले होते अगरबत्ती घ्यायला. इथे एक ताई राहतात, त्या पण सबस्क्रायबर आपल्या आहेत आणि खरंच त्या पण मला खूप आवडतात. म्हणजे असं दिसायला पण सुंदर दिसतात आणि बोलणं त्यांचं असं खूप प्रेमळ आणि छान आहे. तर त्या दादानी बघा आपल्याकडून अगरबत्त्या घेतल्या आणि त्या दादांना जी अगरबत्ती मी रोज धूप हिना केसर धूप लावते ना हा दारामध्ये, ह्याचा वास खूप छान आहे, त्यांना खूप आवडला. त्यामुळे ते सकाळीच आले आणि म्हटलं तुम्ही जो दारात लावताना तो मला धूप आणि अगरबत्ती हवी. तर त्या दादानी अगरबत्त्या वगैरे आपल्याकडून खरेदी केल्या. तर कसं असतं माहिती आहे का, घरामध्ये किंवा आपल्या दरवाजामध्ये मेन म्हणजे कसं असतं, अंगण बघून घरच्या बाईचे किंवा घर कसं आहे किंवा संस्कार कसे आहेत हे माणूस ओळखतो. त्यामुळे अंगण जर आपलं स्वच्छ असेल तर आपल्या घरात येणारी व्यक्ती ही पूर्ण पॉझिटिव्ह येते आणि आपल्या घरामध्ये बघा निगेटिव्हिटी येत नाही. असं जर घर आपण स्वच्छ आणि साफ ठेवलं ना आपल्या घरामध्ये कोणतीही निगेटिव्हिटी येत नाही. तसंच बघा हे जे भीमसेन कापूर आहे हा आपल्याला जाळायचा आहे आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी आपल्या घरातली दूर करण्यासाठी किंवा आपल्या घरामध्ये पैशाचा फ्लो वाढवण्यासाठी हे तुम्हाला रोज करायचं आहे बरं का. जेव्हा निगेटिव्हिटी घरामध्ये जाते, जेव्हा अलक्ष्मी घरामधून जाते त्यावेळेसच आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी वास करते. त्यामुळे बघा निगेटिव्हिटी दूर करायची तर लवंगा घ्या चार पाच आणि भीमसेन प्युअर कापूर पाहिजे बरं का. आपल्याकडे बघा प्युअर भीमसेन कापूर मिळतो, कारण शुद्ध प्युअर भीमसेन कापूर घ्यायचा आणि तो सगळ्या घरामध्ये म्हणजे घ आधी देवासमोर देवघरात फिरवायचा, किचनमध्ये फिरवायचा आणि पूर्ण घरात फिरवल्यानंतर त्याला दारामध्ये निगेटिव्हिटी बाहेर काढायला त्याला बाहेर ठेवायचं. तर बघा आपलं किचन म्हणजेच किचनमधनंच आपली सगळ्या आयुष्याची सुरुवात होते. त्यामुळं आपल्या किचनमधूनच हा सगळा धूर काढायचा. म्हणजे आपलं पहिल्यांदा किचन पहिल्यांदा आपलं किचन स्वच्छ करायचं, कारण किचनमधूनच आपल्या दिवसाची आणि आयुष्याची सुरुवात होते. कारण आपण तिथं चहा बनवतो, नाश्ता करतो, त्यामुळं किचन स्वच्छ असणं खूप गरजेचं आहे. मी बघा व्हिडिओ बनवते किचनची साफसफाई किंवा गॅस देवता, अग्निदेवता, जलदेवता, वायू जव देवता यांची पूजा कशी करावी. तसंच बघा ही जी तुम्ही कासव डिश बघताय ती एका ताईंची बुकिंगची आहे बघा. त्यांनी dhnlakshmikunchn घेतला आहे पितळेचा, ब्रासचा, आणि त्यांनी ही सेवा करण्यासाठी हा छान असा कासव डिश घेतली ताईंनी. तर ही कासव डिशसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. तसंच बघा ज्यांना लक्ष्मी मातेचं अष्टक किंवा स्तोत्र हवे असतील त्यांनी लवकरात लवकर ज्यांनी कुंचन घेतला, जे लक्ष्मी सेवा करतात त्यांनी घ्यावी, कारण एवढ्याच क्वांटिटीमध्ये मला भेटलेले आहेत, कारण जास्त मिळाले नाही मला. मी प्रयत्न केला पण नुसतं पुस्तक मिळणार नाही. तुम्ही अजून काय ऑर्डर केलं असेल तर त्या कुरिअरसोबत तुम्हाला हे पुस्तक येईल. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. बघा निगेटिव्हिटी आहे तर हा पुन्हा म्हणजे सगळीकडे फिरवायचं असं नाही का, गॅसकडं, किचनकडं. त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. आई लक्ष्मी माता अलक्ष्मी बाहेर जाऊ दे, घरामध्ये तुमचा वास राहू दे. तर बघा आपल्या घरामधली निगेटिव्हिटी अलक्ष्मी बाहेर काढायची आणि लक्ष्मी मातेला येण्यासाठी आव्हान करायचं आहे. तर बघा असं हे नाईटचं रुटीन असतं. लक्ष्मी माता स्थिर होण्यासाठी रात्रीची सेवा अशी करा, तुमच्या घरामध्ये लक्ष्मी माता सदैव नांदेल. आणि बघा जे पाणी मी ठेवले बाहेर फुलं, त्याच्यामध्ये मी गुलाब अत्तरसुद्धा मिक्स केले सुगंधी, कारण लक्ष्मी माताने आपल्या घरी आगमन यावं. लक्ष्मी माता घरी येण्यासाठी यायच्या टायमाला घर स्वच्छ ठेवा, साफ ठेवा आणि त्यांची सेवा कर करताय म्हणजे जप असेल, मंत्र असेल तर म्हणत राहा लक्ष्मी मातेचा कोणताही. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः म्हटलं तर सुद्धा लक्ष्मी माता आपल्या घरी वास्तव्य करते. तर बघा हे सगळे जे काही रत्न जे काही आहे ते पुन्हा मला सेवा करून परत मला माझ्या तिजोरीमध्ये म्हणजे कॅश बॉक्समध्ये ठेवायचे. तसेच ही कस्तुरी बॅग माता लक्ष्मीला प्रिय असणारी. तर हे सगळे अशा सेवा मी करते आणि माझ्या सेवेतून बघा बऱ्याचशाच ताईंना खूप फरक पडला आहे किंवा चांगले अनुभव येतात. त्यांनी कमेंटसुद्धा तशा करावे की ज्यांना खरंच अनुभव येत आहे, प्रचिती येते. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते.